नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माय क्लास या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज आपण स्कॉलरशिपचा फॉर्म कसा भरायचा इयत्ता पाचवीचा आणि आठवीचा ते पाहणार आहोत. त्यासाठी गुगलवर आपल्याला एम एस सी पुणे असं सर्च करायचं आहे आणि जी ही सुरुवातीची लिंक दिसत आहे तिला क्लिक करायचं आहे. तिला क्लिक केल्यानंतर आपण अधिकृत वेबसाईटवर जाऊ. तर आपण क्लिक केलेलं आहे. आता आपण जे मेन पेज आहे ते ऑथराईज साईजवर ओपन होणार आहे. ही आहे ऑथराईज साईज. त्यानंतर हे जे डाव्या बाजूला दिसत आहे शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आठवी याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला शाळा लॉग इन करायचं आहे. शाळा लॉग इन करण्यापूर्वी आपण शाळा नोंदणी करून घेणं आवश्यक आहे. ती तुम्ही केलीच असेल, त्याशिवाय आपल्याला फॉर्म भरता येणार नाही आहेत. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. चला तर मग आता आपण काय करू, शाळेला लॉग इन करूया, म्हणजे आपल्याला फॉर्म भरणं सोपं जाईल. चला तर आता एका टॅबवर क्लिक करा, शाळा लॉग इन. आता आपल्याला शाळा लॉग इन करत असताना आपल्याला पासवर्ड लागणार आहे. तर आपल्याला आपला शाळेचा I D टाकून आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. मग I D म्हणजे यू डायस, आपल्या शाळेचा जो यू डायस आहे तो यू डायस टाकायचा आणि मॅसेज रजि शाळा रजिस्ट्रेशन केल्याच्यानंतर आपल्याला एक मॅसेज येईल, त्या मॅसेजमध्ये पासवर्ड आलेला आहे, तो पासवर्ड इथे एंटर करायचा आणि लॉग इन करायचं. आता हे लॉग इन सक्सेसफुल आलेलं आहे पहा. आता इथं आपल्या शाळेचं नाव दिसतं आहे, आपल्याला यू डायस नंबर दिसतो आहे. तर आपण पुन्हा डाव्या कोपऱ्यात जायचं आहे. आपण इयत्ता पाचवीचे फॉर्म भरणार आहेत, मग स्टँडर्ड फिफ्थ पी यू पीला रजिस्ट्रेशनला क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशनला क्लिक केल्यानंतर इथं सूचना आली बघा, आपणास इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीकरता आवेदनपत्र भरायचे असल्यास येस या बटनावर क्लिक करावे, अन्यथा नो या बटनावर क्लिक करायचे. आपल्याला फॉर्म भरायचे त्यामुळे आपण येस या बटनावर क्लिक करणार आहोत. आता पहा इथं शाळेचा यू डायस आलेला आहे. आपण पाचवीचेच फॉर्म भरणार आहेत, पाचवी आलेला आहे आणि विद्यार्थ्याचा आवेदनपत्र क्रमांक ॲटोमॅटिक आलेला आहे. मग ज्या विद्यार्थ्याचा फॉर्म भरणार आहेत आपण त्याला ॲटोमॅटिक आवेदनपत्र क्रमांक येणार आहे. आता विद्यार्थ्याचा फोटो आणि स्वाक्षरी अपलोड करायची आपल्याला इथं. त्यासाठी आपण अगोदरच काय केलेलं आहे, कॉम्प्युटरमध्ये फोटो क्रॉप करून ठेवलेला आहे. तुम्हाला जर क्रॉप करता येत नसेल तर क्यू आर रिड्यूस नावाचा एक ॲप आहे, त्यातून साईज त्याची शंभर के बीपेक्षा कमी करून तुम्ही तो फोटो अपलोड करू शकता. इथं फोटो अपलोड झाला आहे. आता सुरुवातीला काय करायचं, आपल्याला विद्यार्थ्याचं आडनाव घ्यायचं आहे. विद्यार्थ्याचं आडनाव घेतल्यानंतर पुन्हा विद्यार्थ्याचं नाव आणि पुन्हा त्याच्या वडिलांचं नाव घ्यायचं आहे. त्याच्या वडिलांचं नाव घेतल्यानंतर पुढे त्या विद्यार्थ्याच्या आईचं नावसुद्धा आपल्याला इथे एंटर करायचं आहे, म्हणजे टाकायचं आहे. मग हा विद्यार्थी मुलगा आहे की मुलगी, त्याचं जेंडर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. मुलगा असेल तर मेल, मुलगी असेल तर फिमेल. आणि तो दिव्यांग आहे का, असेल तर येस, नसेल तर नो करायचं आपल्याला.
जर असेल तर परीक्षेसाठी तुम्हाला लेखनिक आवश्यक आहे का? दिव्यांग असेल तर यस, नसेल तर नो. त्याच्यानंतर आपल्याला त्याची जी योग्य जन्मतारीख आहे शालेय लेख रेकॉर्डनुसार ती अपलोड करायची. आणि पुन्हा एक टॅब आहे, महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, असेल तर हो म्हणायचं आहे, नसेल तर नाही म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे किंवा आधार नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. हे कंपल्सरी आहे, हे आपल्याला टाकणंच आहे. आता विद्यार्थ्याचा आधार क्रमांक असल्यामुळे आपण आधार क्रमांक टाकून घेऊयात. नंतर आपल्याला त्याची कॅटेगरी निवडायची, संवर्ग, तो कुठल्या संवर्गामध्ये आहे तो संवर्ग निवडायचा, आरक्षणाचा प्रवर्ग निवडायचा. त्यानंतर पुढची टॅब आहे परीक्षेचे माध्यम. आता कुठल्या माध्यमातून परीक्षा देणार आहे, तर आपलं मराठी माध्यम असल्यावर मराठी माध्यम सिलेक्ट करणार आहेत. त्यानंतर विद्यार्थी शिकत असलेला अभ्यासक्रम महाराष्ट्र शासनाचा M S C R T हा जो अभ्यासक्रम आहे तो सिलेक्ट आपल्याला करायचा आहे. त्यानंतर तिथं पालकाचा मोबाईल नंबर महत्त्वाचा आहे, तो पालकाचा मोबाईल नंबर आपल्याला एंटर करायचा आहे. त्यानंतर आहे पालकाचं वार्षिक उत्पन्न आपल्याला निवडायचं आहे. तर इथे पालकाचं वार्षिक उत्पन्न निवडल्यानंतर खाली पालकांचा ईमेल I D आहे. आता हा ईमेल I D काय बंधनकारक नाही आहे, पण असेल तर आपण टाकू शकतो. त्यानंतर आहे ट्रायबल सब प्लॅन, म्हणजे आदिवासी क्षेत्रातील आहेत काय, तर असेल तर आपण हो म्हणायचं आहे, नसेल तर नाही म्हणायचं आहे. त्यानंतर मुलगा आहे त्यामुळे त्याला शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रवेश हवा आहे का, तर मुलगा असल्यामुळे आपण येस म्हणणार आहोत. मुलगी असेल तर ती नो, तिला नाही आहे तिथं. त्यानंतर आदिवासी विद्यानिकेतन प्रवेश आहे का, नाही. त्यानंतर व्ही जे एन टी निक विद्यानिकेतन प्रवेश आहे काय, नाही. त्यानंतर इथे शुल्क दिलं आहे बघा, प्रवेश शुल्क पन्नास रुपये, परीक्षा शुल्क दीडशे रुपये, विलंब शुल्क आणि एकूण असं आहे दोनशे रुपये शुल्क, पण ती जिल्हा परिषद भरणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला काय काळजी करायचं काम नाही. तुमचं जर समजा खाजगी शाळा असेल तर तुम्हाला संस्थेची फीज भरावी लागेल. त्यानंतर बँक खात्याची आपल्याला माहिती भरायची विद्यार्थ्याची. बँक खात्याची माहिती भरत असताना स्व स्वतःचं विद्यार्थ्याचं बँक खातं असेल तर त्याची तुम्हाला माहिती भरायची, जर नसेल तर मग कोण आहे त्याचं नातं लिहायचं आहे आपल्याला, मग त्या खातेधारकाचं नाव लिहायचं आहे, त्यांचा खाते क्रमांक लिहायचा आहे, I F S C code लिहायचा आहे. हे सगळं अचूक आपल्याला इथे एंटर करायचं आहे. नात्याच्यासाठी जर समजा विद्यार्थ्याचं आधार कार्ड सॉरी आधारच म्हणतो, विद्यार्थ्याचं बँक डिटेल जर नसेल तर त्याच्या पालकांचं बँक डिटेल्स आपल्याला लिहायचं आहे. तर मग त्या बँक खातेधारकाचं नाव, त्याचा खाते क्रमांक, त्याचा I F S C code, ते बँकेचं काय नाव आहे, ते बँकेचं नाव आणि शाखा. त्यानंतर एवढं सगळं झाल्यानंतर शेवटी मुख्याध्यापकाचा सही फोटो असलेलं हमीपत्र आहे. ते हमीपत्र आपल्याला दिसलं की ते क्लिक करायचं आणि पुढं आपल्याला आपलं फॉर्म सबमिट झालेला आहे. आता पहा, आता पुन्हा एकदा आपल्याला काय करायचं, तो चेक करायचा फॉर्म, आपण सगळी माहिती बरोबर भरलेली आहे का. पुन्हा एकदा आपण काय करू, रितसर सगळं चेक करू, नाव, आडनाव, त्याचे जेंडर, जन्मदिनांक, परीक्षेचे माध्यम, आधार क्रमांक, आरक्षणाचा आरक्षणाचा प्रवर्ग, कुठलं माध्यम आपण त्याचं निवडलं आहे, हे काही गोष्टी काळजीपूर्वक आपल्याला न चुकता योग्य त्या भरायच्या आहेत. त्यामुळे व्यवस्थितरित्या ही आपल्याला माहिती भरायची आहे. त्यानंतर आदिवासी क्षेत्राविषयीची माहिती आपण पाहिलेली ती एक माहिती आता इथं भरायची आहे. नंतर फीसचं तर मी तुम्हाला सांगितलं की फीस जिल्हा परिषद असेल तर ती जिल्हा परिषदच आपली फीस भरणार आहे. जर समजा खाजगी असेल तर खाजगी तुम्हाला वैयक्तिक भरावी लागेल फीस. त्यानंतर बँक खात्याची माहिती आपल्याला व्यवस्थित डिटेल्स भरायचे आहेत बँक खात्याच्या, न चुकता अचूक हे भरणं गरजेचं आहे. त्यानंतर खाली पुन्हा हमीपत्र आहे, ते हमीपत्र आपण व्यवस्थित वाचायचं आहे. प्रत्येक वेळेस वाचायची गरज नाही, एकदा चांगलं वाचून घ्यायचं. त्यानंतर जर समजा काही दुरुस्ती असेल तर एडिट या बटनावर क्लिक करून दुरुस्ती करायची, नसेल करायची तर सबमिटचं बटन आहे, ते सबमिटचं बटन तुम्ही त्याला सिलेक्ट करायचं आहे. त्याला सिलेक्ट केलं सबमिटला की फॉर्म तुमचा सबमिट होईल. आता पहा इथं आला बघा, सबमिटेड स्टुडंट रजिस्टर्ड सक्सेसफुली, आपला एक विद्यार्थ्याचा फॉर्म भरला गेलेला आहे. आता याच्यात काही जर त्याचं आरक्षणाचा प्रवर्ग चुकला असेल तर अशा काही गोष्टी आहेत तुम्हाला ते पुन्हा तुमच्या लेटर हेडवर लिहून पुण्याला एम एस सी एला पाठवावं लागेल आणि मग ते त्यात बदल करून देतील. बाकीचे बदल आहेत छोटे मोठे ते तुम्ही स्वतः करू शकता. आता हे आहे ट्रान्झॅक्शन हिस्ट्री, म्हणजे जे आपण दोनशे रुपये फीस भरून शाळा संलग्न आता फीस भरली तर त्याची पावती इथून आपण या ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमधून पाहू शकतो, ती डाउनलोडसुद्धा करू शकतो. तर हे सोपं आहे, परंतु ही शाळा रजिस्ट्रेशन केल्याशिवाय आपल्या विद्यार्थी फॉर्म भरता येत नाहीत. इथं प्रिंट म्हणलं की याची आपण प्रिंटसुद्धा काढू शकतो, सोपं आहे ते. त्यानंतर पुन्हा एकदा डॅशबोर्डवर यायचं, डॅशबोर्डवर आल्यानंतर पुन्हा आता डॅशबोर्डवर आल्यानंतर इथं दिसले आपल्याला सगळे विद्यार्थी आलेले, सक्सेसफुल रजिस्ट्रेड स्टुडंट लिस्ट आहे ही. म्हणजे यशस्वीरित्या आपण ज्या ज्या मुलांचे फॉर्म भरलेले आहेत त्या मुलांची इथं ही नावं दिसत आहेत आपल्याला. मग त्यातल्या एका मुलाला क्लिक करायचं, व्ह्यू करून पाहायचं, जर काय असेल अडचण तर पाहायची, नाहीतर मग बॅक यायचं. ज्या छोट्या मोठ्या गोष्टी त्याचा बदल करू शकतो, पण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत जसं की आरक्षणाचा प्रवर्ग असेल, इथं दिल्या बघा सूचना त्यांनी, विद्यार्थी दिव्यांग असेल तर ते P U P S S help डेस्कवर त्यांना ईमेल करायचा, आपल्या शाळेच्या लेटर हेडवर पाठवायचा, मग ते आपल्याला त्यात दुरुस्ती करून देतीलच. त्यासाठी पण न चुकता फॉर्म भरा. आता या फॉर्मची आपल्याला प्रिंट घ्यायची असेल तर आपण या फॉर्मची प्रिंट घेऊ शकतो. अतिशय सोप सोप्या प्रकारची ही पद्धत आहे. अगदी तुम्ही आरामात इयत्ता चौथीचे पास झालेले विद्यार्थी म्हणजे पाचवीचे विद्यार्थी त्यांचा तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर आठवीच्या मुलांचा फॉर्म भरण्यासाठी हीच पद्धत आहे. जर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, अडचण असेल तर कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.